नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News.
नगर परिषदेच्या निवडणुकीत आमदार सुहास बाबर यांचे संपूर्ण कुटुंबच प्रचाराच्या रणधुमाळीत उतरले. मात्र गेल्या काही वर्षात महिला वर्गात प्रचंड मोठी क्रेज निर्माण झालेल्या आमदार सुहास बाबर यांच्या सौभाग्यवती सोनिया बाबर याच VITA पालिकेच्या निवडणुकीतील स्टार प्रचारक बनल्याचं समोर आलंय. शहरातील प्रत्येक प्रभागातून सोनिया बाबर यांची प्रचार फेरी आणि कोपरा सभा व्हावी यासाठी उमेदवारांची आग्रही मागणी होत असल्याचं दिसून येत आहे. स्वर्गीय अनिल भाऊ बाबर यांच्या स्नुषा आणि विद्यमान आमदार सुहास बाबर यांच्या पत्नी अशी सोनिया बाबर यांची ओळख आहे. मात्र गेल्या 4-5 वर्षात त्यांनी ॲडव्होकेट शीतल बाबर यांच्या समवेत समर्पण फाउंडेशनच्या माध्यमातून VITA शहरात महिलांसाठी मोठं काम उभा केलंय. केवळ समाजकार्यात नव्हे तर सामान्य नागरिकांच्या प्रत्येक घरगुती कार्यक्रमात देखील सहभागी होत त्यांनी महिला वर्गाशी जिव्हाळ्याची नाळ जोडली आहे. आमदारांची पत्नी असल्याचा किंचितही गर्व न बाळगणाऱ्या सोनिया वहिनी आता बाबर कुटुंबाबरोबरच विटेकर नागरिकांशी देखील तितक्याच मिळून मिसळून गेलेत. VITA नगर परिषदेची रणधुमाळी सुरू आहे. शिवसेनेच्या बाबर गटाकडून आमदार सुहास बाबर, जिल्हा बँकेचे संचालक अमोल बाबर आणि समर्पण फाउंडेशनच्या अध्यक्ष ॲडव्होकेट शीतल बाबर यांनी प्रचाराची धुरा सांभाळली आहे. शिवसेनेच्या या प्रचारकाबरोबरच आमदार बाबर यांच्या सौभाग्यवती सोनिया बाबर या देखील विविध भागात प्रचार फेरी काढत नागरिकांशी संवाद साधत आहेत. नागरिक आणि महिला भगिनींशी संवाद साधताना तसेच थेट शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत पोहोचून सोनिया बाबर यांनी प्रचाराचा धडाका लावलाय. आगळ्या वेगळ्या स्टाईलने केलेला प्रचार, महिला आणि ज्येष्ठांशी साधलेला संवाद असे सोनिया बाबर यांचे विविध व्हिडिओ सोशल मीडियात चांगलेच व्हायरल होत आहेत. अल्पावधीतच आमदार सुहास बाबर यांच्या खांद्याला खांदा लावत त्याहीपेक्षा दोन पावले पुढे जात सोनिया बाबर यांनी प्रचारात मोठी आघाडी घेतली आहे. VITA शहरातील प्रत्येक प्रभागातील उमेदवारांकडून सोनिया बाबर आणि शीतल बाबर यांच्या प्रचार फेऱ्या व कोपरा सभांसाठी आमदार बाबर यांच्याकडे आग्रहाची मागणी होत आहे. त्यांच्या उत्स्फूर्त आणि प्रभावी प्रचारामुळे यंदाच्या निवडणुकीत परिवर्तन अटळ असल्याचं स्पष्टपणे जाणवत आहे. Bureau report, 7 Star News.